या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर विष्णू गेली पावणे पाच वर्ष गर्भसंस्कारांवरती काम करतोय आणि गेली पंचवीस वर्ष हिप्नॉसिस आणि सबकॉन्शियस माइंड या विषयांना अभ्यासतोय. तर गेल्या अनेक वर्षात बाळांच्या समस्यांना घेऊन त्रस्त असणारे पालक मला भेटले. ती जे काही इमोशनल त्या आईच्या माध्यमातून इमोशन्स ज्या काही भेटत आहेत त्याचा परिणाम होत आहे. डॉक्टर स्टीफन रीफ यांचा इस्रायलबद्दलचा एक रिसर्च आहे.
अ, मी जॉईंट स्पेशलिस्ट आहे आणि आज मी मुद्दाम अ, माझे सर्जरी वगैरे पोस्टपॉन करून सरांना अ, सरांचे धन्यवाद करायला आणि सरांना भेटायला इथे आलो आहे. मी तुम्हाला अ, बाकी प्रोसेसबद्दल मी अ, जास्त बोलणार नाही, पण सरांनी जे आम्हाला एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर क्रिएट करून दिलं, दोन गोष्टी मला खूप आवडल्या जी एस सीच्या. एक तर पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आणि discipline. He is very strict in his all his activities आणि जे काही त्यांचं शेड्यूल होतं. माझी वाईफ रोज सकाळी तीन ते चारच्या दरम्यान उठून तिच्या अफर्मेशन लिहिणं हे तिने तिने पहिल्यापासून जॉईन केलं. नऊ महिने तिने फॉलो केलं. बीइंग अ सर्जन माझं शेड्यूल खूप विचित्र असतं, नॉर्मल नाही आहे. तर मी कधी तीनला उठून सकाळी सर्जरीला जातोय, कधी मी रात्री दोनला वापस येतोय. तर मला हे जाणवायचं की तरी या सगळ्या ह्याच्यात ती एकटी सकाळी तीन ते चारच्या दरम्यान रोज उठून ते लिहिते, ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत आहेत त्या सगळ्या फॉलो करते. आणि जेव्हा जेव्हा मी घरी यायचो, पूर्ण नऊ महिने आमचं डिस्कशन हेच राहायचं की आज जी एस सीच्या ग्रुपमध्ये हे झालं, आज ॲक्टिव्हिटीमध्ये ते झालं. सो ओव्हरऑल नऊ महिने पूर्ण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी मुद्दाम हे सांगायला आलो आहे, त्यातल्या त्यात कॉन्फरन्स असल्यामुळे, की माझी मनापासून इच्छा आहे की मी सरांना इथे धन्यवाद द्यायला आलो आहे आणि माझी मनापासून इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल, फक्त ते त्यांचं एम नाही आहे, जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील, परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं होईल.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सोनकर, मी मुंबई येथे राहते. सगळ्यात अगोदर विष्णू सरांचे खूप खूप आभार की त्यांनी हा एवढा छान कोर्स डिझाईन केला आहे आणि तोही ऑनलाईन खूप कमी कमी खर्चात हा आपला होतो. खर्च तर बोलू शकत नाही, ही इन्व्हेस्टमेंट आहे, आपली लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. हा आज कोर्स फक्त मुंबई आणि पुणेपुरती मर्यादित नाही, तर इंडिया आणि इंडियाच्या बाहेर जाऊन हा कोर्स आपला पोचलेला आहे. गर्भसंस्कार चॅलेंज हा कोर्स. आणि मी तर म्हणेन प्रत्येक गर्भवती महिलांनी हा कोर्स केला पाहिजे, कारण का आपण जे पण काही आपल्या लहान बाळाला गर्भवती बा गर्भवती असताना जे पण आपण काही लहान बाळांना शिकवतो ते सगळं आपल्याला नंतर दिसून येतं. हा माझा पर्सनल अनुभव आहे की आज माझं बाळ एक वर्षाचं झालं आहे, पण त्याच्या ज्या माइलस्टोन्स आहेत ह्या खूप लवकर खूप लवकर मला पाहायला मिळाल्या. जसे की त्याचं क्राउलिंग करणं हे दीड महिन्यात सुरू झालं. तो हाय आणि बाय असं पूर्ण करायचा. हा पंधरा दिवसाचा असताना हाय आणि बाय करायला लागला. त्याचप्रमाणे तो बोलायला लागला, आई बाबा हे शब्द सहा महिन्यात असताना बोलायला लागला. म्हणजे हे सर्व तो सहा महिन्यात असताना पूर्ण फ्लॅश कार्ड ओळखायला लागला. फ्लॅश कार्ड काय असतात ते आपल्याला माहीत नव्हतं, पण जी एस सी हा कोर्स जॉईन केल्यानंतर कळलं की बाळाला कोणत्या वेने आपल्याला शिकवायचं आहे, कारण हे त्यांचं खूप अर्ली स्टेजमध्ये शिकण्याचं वय असतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक मेंटोर असल्याशिवाय कळत नाही. सो माझं सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की प्लीज हा कोर्स जॉईन करा. Thank you so much.
गौरव बोल. गौरव, गौरव.
बोल ओम ओम बोल ओम ओम ओम
बोलते हा ती ओम.
बोल ओम.
तोंड असा करेल.
हा ओम बोल बोल ओम.
रामाने दर्शन द्यावे, प्रभू रामाने दर्शन द्यावे, गातो मुखी हरी हरिनाम, अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील. श्रीराम श्री.
आता ओम म्हणायचं हा आपण. ओम. तू म्हण. Very good.